महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय खात्याचा जेव्हा जेव्हा उल्लेख होतो तेव्हा तेव्हा आपल्यासमोर एकच नाव येतं, ते म्हणजे chandrakant handore यांचं. 2004 ते 2009 या कालखंडामध्ये chandrakant handore यांनी सामाजिक न्याय खात्याची धुरा सांभाळली होती आणि ही धुरा सांभाळत असताना त्यांनी शोषित वंचित असलेल्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी प्रचंड मोठं काम करून ठेवलं आणि या खात्याला एका उंचीवरती नेऊनही ठेवलं. परंतु त्यानंतर अशी उंची कोणीही गाठू शकलं नाही किंवा जेवढं काम chandrakant handore यांनी केलं तेवढं काम नंतर कोणीही करू शकलं नाही आणि त्यांच्या पूर्वी देखील कोणाला करता आलं नाही आणि म्हणूनच chandrakant handore यांचं नाव सातत्याने आपल्याला घ्यावं लागतं. यावर्षी 2024च्या निवडणुका पार पडल्या, मंत्रिमंडळाचं खातेवाटपही झालं आणि सामाजिक न्याय खात्याची धुरा छत्रपती संभाजीनगरचे विद्यमान आमदार Sanjay Shirsath यांच्याकडे मंत्री म्हणून या खात्याची धुरा आली. आता मराठवाड्यातल्या लोकांना खूप मोठा आनंदही झाला की आपला एक माणूस सामाजिक न्याय खात्याची धुरा सांभाळतो आहे आणि त्याच्यामुळं मराठवाड्यातल्या जनतेनेच नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेने Sanjay Shirsath यांच्याकडून प्रचंड मोठा आशावाद देखील व्यक्त केलेला आहे. त्याचं कारण असं आहे की छत्रपती संभाजीनगर ही चळवळीची भूमी आहे आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे आंबेडकरी चळवळीची भूमी आहे आणि या भूमीमधून जेव्हा एखादा माणूस अशा पदावरती येतो त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष हे छत्रपती संभाजीनगरकडे लागलेलं असतं आणि म्हणूनच यावेळेस देखील छत्रपती संभाजीनगरचे आमदार Sanjay Shirsath यांच्याकडे सामाजिक न्याय खात्याची धुरा आल्याने अनेकांनी आनंद देखील व्यक्त केलेला आहे. परंतु प्रश्न असा आहे की काय Sanjay Shirsath हे chandrakant handore यांनी करून ठेवलेलं जे काम आहे त्याच्यापेक्षा पुढे जातील का? खरं तर या कामाची प्रचंड मोठी रेष chandrakant handore यांनी ओढून ठेवलेली आहे, पण त्या रेषेच्या पुढं मात्र आणखीन कोणाला रेष ओढता आली नाही. त्यांच्यानंतर देखील अनेक सामाजिक न्यायमंत्री झाले, पण त्यातल्या कुठल्याही मंत्र्याला एवढी मोठी रेष ओढता आली नाही आणि म्हणूनच सध्या Sanjay Shirsath यांच्याकडून आशा व्यक्त केली जाते आहे की ते chandrakant handore यांच्यापेक्षा मोठी रेष ओढतील आणि म्हणूनच छत्रपती संभाजीनगरच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांमध्ये अशी चर्चा देखील आहे की Sanjay Shirsath हे खूप चांगलं काम करतील आणि हे chandrakant handore यांचं देखील रेकॉर्ड ब्रेक करतील असा आशावाद व्यक्त करत असतानाच काल छत्रपती संभाजीनगरच्या किले आर्क येथील 1000 मुलांच्या वसतिगृहाला Sanjay Shirsath यांनी भेट दिली आणि तिथली परिस्थिती त्याची पाहणी देखील केली. हे चित्र सगळं बघितल्यानंतर त्यांच्यासमोर असं आलं की अतिशय निकृष्ट दर्जाची व्यवस्था या वसतिगृहामध्ये असलेली पाहायला मिळाली. खरं तर सामाजिक न्याय खात्याला जे अधिकारी मिळतात हे अधिकारी देखील सोशल जस्टिसच्या भूमिकेमधून आलेले असतात, त्यांच्याकडे एक सामाजिक न्यायाचा दृष्टिकोन देखील असतो असं म्हटलं जातं आणि म्हणूनच अशा अधिकाऱ्यांची निवड करत असताना त्यांच्या सामाजिक न्यायाच्या दृष्टीकडे देखील लक्ष दिलं जातं. परंतु सध्या जे काही अधिकारी आहेत हे अधिकारी मात्र कुठल्याही सामाजिक न्यायाच्या भूमिकेमधून काम करत नाहीत असं चित्र काल किल्ले आर्कच्या वसतिगृहाकडे पाहिल्यानंतर लक्षात आलं.
तिथे गेल्यानंतर त्यांनी मेसची पाहणी केली. नंतर तिथल्या विद्यार्थ्यांना काही पत्रकारांनी प्रश्न विचारले की तुम्हाला जे काही फूड मिळतं आहे ते व्यवस्थित मिळतं का? त्याने विद्यार्थ्यांनी सांगितलं की जेवढं इथं बोर्ड लावलेले आहेत की एका विद्यार्थ्याला किती किलो कॅलरीजचं अन्न मिळालं पाहिजे तेवढं मात्र आम्हाला मिळत नाही. दूध बंद झालेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलं. हालाकी तिथल्या जे काही चार्ट आहे त्या चार्टमध्ये मात्र दुधाचा उल्लेख आहे, परंतु 6 महिन्यापासून दूध बंद आहे असं सांगितलं गेलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अतिशय निकृष्ट दर्जाचं व्हेज आणि नॉनव्हेज हे दोन्ही जेवण दिलं जातं असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलं. याच्या पुढे जाऊन Sanjay Shirsat यांनी टेरेसवर असलेल्या पाण्याच्या टाक्या देखील बघितल्या. त्या टाक्या बघितल्यानंतर त्यांच्या असं लक्षामध्ये आलं की कदाचित या टाकीमध्ये प्रचंड मोठ्या आळ्या देखील असू शकतात किंवा किडे देखील असू शकतात आणि ती भावना देखील त्यांनी व्यक्त केली. तिथेच काही अधिकारी उपलब्ध होते, त्यांना देखील त्यांनी बोलत असताना सांगितलं की तुम्ही प्रत्येक गोष्ट मॅनेज करण्याचा प्रयत्न करता, परंतु इथून पुढे हे चालणार नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांना देखील त्यांनी आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा तुम्हाला अडचणी येतील तेव्हा तुम्ही थेट मला फोन करायचा आहे, कारण मी माझा फोन स्वतः उचलत असतो, माझा फोन कुठल्याही अधिकाऱ्याकडे नसतो आणि म्हणून तुम्ही थेट मला फोन करून तुमच्या समस्या मांडू शकता. याच्या पुढे जाऊन त्यांनी आणखीन एक खंत व्यक्त केली की हा सगळा कारभार बघण्यासाठी 17 अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या होणं गरजेचं आहे, परंतु 6 ते 7 अधिकारी याचा कारभार बघतात. जे काही 6-7 अधिकारी आहेत ते अधिकारी देखील याच्याकडे लक्ष देत नाहीत असं चित्र काल पाहायला मिळालं. एक अधिकारी तिथेच उपलब्ध होते, त्यांना देखील Sanjay Shirsat असं म्हणाले की तुम्ही प्रत्येक गोष्ट हे मॅनेज करण्याचा प्रयत्न करता, परंतु आता हे चालणार नाही. इथून पुढे जेवढं काही शासनाकडून बजेट येतं किंवा जेवढं काही शासनाने निर्देश दिलेले आहेत ते सगळं काम परफेक्टली झालं पाहिजे आणि अशाच प्रकारचे निर्देश त्यांनी काल या सगळ्या अधिकाऱ्यांना दिले. खरं तर Sanjay Shirsat यांनी आपल्या मंत्रिपदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर अतिशय धडाक्यामध्ये सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी मुळात खूप बेसिक प्रश्नापासून याची सुरुवात केलेली आहे की त्यांनी सुरुवातीला एका वसतिगृहाला भेट दिलेली आहे. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जवळपास 350हून अधिक अशा प्रकारचे वसतिगृह आहेत आणि या प्रत्येक वसतिगृहाची अवस्था अशाच प्रकारची आहे. हे खरं तर सुधरवणं एवढं काही सोपं काम नाही आहे, परंतु Sanjay Shirsat यांनी जे काही सुरुवात केलेली आहे ती सुरुवात अतिशय दिलासादायक आहे आणि समाधानकारक देखील आहे. परंतु फक्त भेटी देऊन चालणार नाही, तर ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि ही परिस्थिती बदलण्याचं खूप मोठं चॅलेंज हे मंत्री महोदयांच्या समोर आहे. खरं तर हे सगळं ते बदलू शकतात, परंतु बाबू जे असतात या बाबूंना सांभाळणं आणि या बाबूंना सरळ करणं म्हणावं तेवढं सोपं नाही आहे. पण हे चॅलेंज Sanjay Shirsat यांच्या समोर आहे आणि कदाचित येणाऱ्या काळामध्ये Sanjay Shirsat या बाबूंना सरळ करतील का असा देखील प्रश्न सध्या जनतेच्या समोर आहे. आणि म्हणून Sanjay Shirsat यांच्या प्रत्येक निर्णयाकडे आणि प्रत्येक ॲक्शनकडे सध्या लक्ष दिलं जात आहे.
त्यांनी जी सुरुवात केलेली आहे ही सुरुवातच अतिशय प्रभावीपणे केलेली आहे आणि अनुसूचित जाती जमातीचे जे काही बेसिक प्रश्न आहेत त्या बेसिक प्रश्नामधला वसतिगृह हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या वसतिगृहाच्या बेसिक प्रश्नापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. कदाचित ही एक धडाकेबाज सुरुवात देखील आपल्याला म्हणता येऊ शकतं, परंतु ही धडाकेबाज सुरुवात केव्हा म्हणता येईल, जर त्या वसतिगृहाची परिस्थिती चांगली बदलली तर, किंवा फक्त भेटी देऊन जसं आहे तसंच जर पुढे चालू राहिलं तर या भेटीला देखील काही अर्थ असणार नाही. आणि म्हणून त्यांनी जी धडाक्यामध्ये सुरुवात केलेली आहे या धडाकेबाज सुरुवातीचा शेवट देखील चांगला झाला पाहिजे आणि या वसतिगृहांची परिस्थिती देखील सुधारली पाहिजे. अशीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या सर्वच, जवळपास सर्वच म्हणतोय मी, जवळपास सर्वच वसतिगृहांची आहे. या प्रत्येक वसतिगृहाला सुधारवणं खूप कठीण आहे, कारण इथं प्रत्येक गोष्टीचं टेंडर दिलं गेलेलं आहे. मेसचं टेंडर आहे, पाण्याचं टेंडर आहे, साफसफाईचं टेंडर आहे, तिथं जे काही इलेक्ट्रिशियन आहे त्याचं टेंडर आहे, किंवा जे काही डागडूज आहे किंवा दुरुस्ती आहे या प्रत्येक गोष्टीचं टेंडर दिलं गेलेलं आहे. आणि हे टेंडर देणारे अधिकारी मात्र यातलं कमिशन घेऊन कदाचित बसलेले असावेत, म्हणून इथं काम होत नाही आहे. Sanjay Shirsath यांनी ज्यावेळेस या सगळ्या गोष्टींची पाहणी केली त्यावेळेस तिथं पाणी चांगलं नव्हतं, टाक्या धुतलेल्या नव्हत्या, खिडक्यांच्या काचा बसवलेल्या नव्हत्या, लाईट व्यवस्थित नव्हती, मेस व्यवस्थित नव्हती किंवा कुठल्याही प्रकारची स्वच्छता देखील व्यवस्थित नव्हती. हालाकी या सगळ्या गोष्टीवरती सरकार मात्र करोडो रुपयाचा खर्च करत आहे, परंतु हा सगळा पैसा जे लोक टेंडर घेत आहेत त्यांच्या घशामध्ये जातो आहे. कुठलंच काम महाराष्ट्रामध्ये कुठल्याच वसतिगृहाचं व्यवस्थित झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि म्हणून हे सगळं जर बदलायचं असेल तर मंत्री महोदयांना डोळ्यात तेल घालून आणि पायाला भिंगरी लावून महाराष्ट्र फिरावा लागेल आणि काम करावं लागेल, तरच ही परिस्थिती बदलू शकते. परंतु याला प्रचंड मोठा विरोध देखील त्यांना होऊ शकतो, कारण या सगळ्या व्यवस्थेमध्ये काम करणारे किंवा टेंडर घेणारे जे लोक आहेत किंवा त्यांना टेंडर देणारे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना एक वेगळ्या सवयी लागलेल्या आहेत. या सवयी सहजासहजी बदलता येणार नाही. आणि म्हणूनच सामाजिक न्याय विभागाचा हा कार्यभार सांभाळत असताना मंत्री महोदयांच्या समोर हे सगळ्यात मोठं चॅलेंज आहे. परंतु अशी आशा व्यक्त केली जाते आहे की Sanjay Shirsath देखील एक डॅशिंग आमदार आहेत आणि ते डॅशिंग मिनिस्टर म्हणून देखील काम करतील. त्यांनी जो काही नायक त्यांच्यामधला दाखवलेला आहे या नायकमुळे अनेक विद्यार्थी प्रभावित देखील झालेले आहेत. परंतु हे केव्हा प्रभावी ठरेल आणखी, ज्यावेळेस खरंच खरंच तिथली जर परिस्थिती बदलली तर हे आणखीन प्रभावी ठरेल. आणि chandrakant handore Sanjay Shirsath यांचं देखील नाव येणाऱ्या काळामध्ये सामाजिक न्याय विभागामध्ये चर्चेला राहील आणि भविष्यामध्ये जर त्यांनी चांगलं काम केलंच तर समाज त्यांना कधीही विसरणार नाही आणि जे विद्यार्थी इथून लाखोंच्या संख्येने शिकून बाहेर पडतात ते विद्यार्थी देखील त्यांना विसरणार नाहीत. त्यांच्या देखील कहाण्या नंतरच्या काळामध्ये सांगितल्या जातील. परंतु त्यांनी हे सगळं करत असताना विद्यार्थ्यांचं हित देखील लक्षात घेतलं पाहिजे आणि त्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जेवढे काही निर्णय राज्यघटनेला अनुसरून असतील किंवा सामाजिक न्याय विभागाला अनुसरून असतील ते सगळे निर्णय त्यांनी बिनधास्तपणे घेतले पाहिजेत. जेवढे ते निर्णय डॅशिंग घेतील किंवा ते जेवढे निर्णय प्रभावीपणे मांडतील, त्यांचे प्रश्न ज्या विधानसभेमध्ये आहेत ते प्रश्न जेव्हा ते विधानसभे मांडतील त्यावेळेस त्यांना प्रचंड मोठा विरोध देखील होईल. तो सत्ताधाऱ्याकडून होईल, विरोधकांकडून होईल किंवा ज्यांनी या सगळ्या वसतिगृहाचे टेंडर घेतलेले आहेत त्यांच्याकडून देखील होईल. पण त्या सगळ्या विरोधाला मात करून ते नायक म्हणून पुढे जातील आणि या सगळ्याच गोष्टींकडे लक्ष देऊन या सगळ्याच गोष्टींमध्ये परिवर्तन आणण्याचा प्रयत्न देखील ते करतील अशी आशा आहे. तुर्तास त्यांच्या कामाला शुभेच्छा आणि त्यांनी जी सुरुवात केलेली आहे त्या सुरुवातीच्या कामाला त्यांना यश मिळावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी आम्ही तुमच्या सदैव पाठीशी असू, सदैव सोबत असू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. परंतु Sanjay Shirsath यांचा हा जो काही रोल आपल्याला पाहायला मिळालेला आहे हा रोल आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. खरोखरच Sanjay Shirsath ही सगळी परिस्थिती बदलतील का हे देखील सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.